सूपमधील गुपित, एक हृदयद्रावक सत्यकथा. नमस्कार मित्रांनो, आज मी सांगणार आहे एक अशी गोष्ट जी ऐकल्यावर तुमच्या अंगावर काटा येईल. ही गोष्ट आहे पुणे शहरात राहणाऱ्या जोशी कुटुंबाची. लग्नानंतरपासून माझी सासू श्रीमती उमा जोशी माझी रोज काळजी घेत. त्या स्वतः माझ्यासाठी जेवण बनवत आणि दररोज माझ्यासमोर ठेवत एक खास सूपचं वाडगं. गाढ, सुवासिक आणि म्हणे मातृत्वासाठी चांगलं. दरवेळी त्या सूप देताना एकच वाक्य पुन्हा पुन्हा म्हणायची, "हे प्यायचं गं प्रियंका, जितक्या लवकर तू मला नातवंड देशील तितकं बरं होईल." सुरुवातीला मला तिचे प्रेम खरंच जाणवलं. पण हळूहळू त्या काळजीतून दडलेला दबाव मला जाणवू लागला. माझं आणि माझ्या नवऱ्याचं आदित्यचं लग्न होऊन दोन वर्षं झाली होती. दोघंही पूर्ण निरोगी होतो. पण मूल काही होत नव्हतं. एका उकाड्याच्या संध्याकाळी मला हलका ताप आला. मी थकल्यामुळे जेवायला बसले नाही. ते पाहून सासूबाईंनी नेहमीप्रमाणे सूपचं वाडगं माझ्या खोलीत आणलं. "हे प्यायचंय गं, बघशील लवकरच तुझ्या कुशीत लेकरू येईल." पण माझ्या अंगात जीव नव्हता. मी हलक्या आवाजात म्हणाले, "आई, आज नाही होत, आदित्य पिईल." ती थोडीशी थबकली, पण नंतर जबरदस्ती हसली, "हो बरं, तो पिऊ दे." त्या रात्री आदित्यने ते सूप प्यायलं आणि काही तासांतच त्याला तीव्र उलट्या, पोटात दुखणं, चक्कर आणि आम्हाला त्याला रुग्णालयात न्यावं लागलं. डॉक्टर म्हणाले, फूड पॉयझनिंग आहे. मी तेव्हा फार विचार केला नाही. पण मनाच्या आत कुठेतरी एक आवाज म्हणत होता, काहीतरी चुकतंय. आठवड्याभरानंतर मी दोन दिवस माहेरी कोल्हापूरला गेले. परत आले तर घरात विचित्र शांतता होती. मी स्वयंपाकघरातून जात होते तेव्हा उमा जोशी हळू आवाजात फोनवर बोलत होती. तिचा आवाज शांत, पण तिचे शब्द माझं रक्त गोठवणारे होते. "हो, तिला अजून काही कळलं नाही. मी रोज तिच्या सूपमध्ये औषध टाकते. ती कधीच गरोदर राहणार नाही. थोडे दिवस जाऊ दे, मग मी म्हणेन की ती वांझ आहे. मग आदित्यसाठी दुसरी बायको आणता येईल आणि अखेर मला वारस मिळेल." माझे पाय थरथर कापू लागले. मग सगळं स्पष्ट झालं. ती माझ्यावर प्रेम नाही करत होती. माझ्या अन्नात गर्भनिरोधक औषधं मिसळून मला वांझ दाखवत होती. मी त्या दिवशी काही बोलले नाही. पण दुसऱ्या दिवशी मी मसाल्याच्या कपाटामागे एक छोटा व्हॉइस रेकॉर्डर ठेवला, जिथून ती रोज फोनवर बोलायची. त्या रात्री माझ्याकडे सगळा पुरावा होता. तिचा स्वतःचा आवाज, तिचं हसणं, तिची योजना, सगळं स्पष्ट. नंतर आदित्य घरी आला तेव्हा मी ती रेकॉर्डिंग वाजवली. त्याचा चेहरा फटकन पांढरा पडला. नाही, हा आईचा आवाज नाही असू शकत. पण होता. ज्या आईला त्याने देव मानलं होतं, तीच आमचं आयुष्य उद्ध्वस्त करत होती. दुसऱ्या दिवशी रात्रीच्या जेवणावेळी मी सगळ्यांना टेबलाजवळ बसवलं. मी भाताच्या वाटीजवळ रेकॉर्डर ठेवलं आणि प्ले केलं.
उमा जोशी थिजून गेली. तिच्या चेहऱ्यावरचं रक्त उतरलं. "हे खोटं आहे. तू मला फसवतेस," ती ओरडली. पण आदित्यचा संयम संपला. त्याने टेबलावर हात आपटला आणि म्हणाला, "पुरे झालं आई. हा तुझाच आवाज आहे. तू वर्षानुवर्षं आमचं आयुष्य खराब केलंस. लोकांना माझ्या बायकोला बांझ म्हणू दिलंस आणि ह्याला खरी कारण तर तू होतीस." ती रडत म्हणाली, "मी हे तुझ्यासाठी केलं. ते योग्य नाही. मला या घरचा वारस हवा होता." माझ्या डोळ्यात अश्रू होते, पण कमकुवतपणाचे नाही, तर तिरस्काराचे. "मी तुम्हाला आई मानलं. तुम्ही माझ्या प्रेमाला विष बनवलं." आदित्य माझा हात धरून म्हणाला, "आपण इथून निघूया. आता पुरे." उमा पायघड्या घालत होती. "नका जाऊ, लोक हसतील माझ्यावर." पण यावेळी आदित्य मागे फिरला नाही. आम्ही बॅग उचलली आणि त्या घरातून बाहेर पडलो. ती खुर्चीवर कोसळली. पश्चात्तापाने नाही, तर अपमानाने. पुढच्या सकाळपर्यंत सगळं पुण्यात गाजत होतं. एकेकाळची आदरणीय उमा जोशी आता गल्लीतल्या प्रत्येक घरात चर्चेचा विषय बनली होती. काहींना तिची दया आली, काहींनी तिरस्कार केला. पण मला मात्र पहिल्यांदा शांती मिळाली. हो, मनाचे जखम खोल होते, पण सत्य बाहेर आलं होतं. मी आणि आदित्य आता आमच्या नव्या घराच्या बाल्कनीत उभे राहून शहराकडे पाहत होतो. मी हलकेच म्हणाले, "विश्वास हरवला असेल कदाचित, पण शक्ती मिळाली आहे." त्या सूपच्या वाडग्याचं मला आता भय नव्हतं. उरलेला फक्त एक धडा होता. कधी कधी सर्वात घातक विष अनोळखी लोकांकडून नाही, तर त्याच हातांकडून येतं जे प्रेमाचा दिखावा करतात. मित्रांनी मैत्रिणींनो, ही कथा कशी वाटली हे नक्की कमेंट आणि लाईक करून सांगा.